या पुस्तकाचं नाव आहे सर्वश्रेष्ठ कोण. याचे प्रकाशन आहे समग्र शिक्षा. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर गाय, कोंबडा, कुत्रा, मांजर दिसत आहे. या पुस्तकाच्या मनपृष्ठावर गाय, कोंबडा आणि कोंबडी दिसत आहे. या पुस्तकामध्ये कुक करून कोंबडा येतो आणि म्हणतो, मी कुकू करून कोंबडा येतो आणि म्हणतो, मी सर्वात श्रेष्ठ आहे. याच्यानंतर कोंबडी अंडी घालून म्हणते की मी सर्वात श्रेष्ठ आहे. मग याच्यानंतर गाय येते, दूध देते आणि म्हणते की मी दूध देते म्हणून मी सर्वात श्रेष्ठ आहे. याच्यानंतर कुत्रा येतो, भोभो करून म्हणतो की मी शेताची राखणी करतो म्हणून मी सर्वश्रेष्ठ आहे. याच्यानंतर शेतकरी येतो, त्यांच्यासाठी खाऊ खाऊ आणतो, सगळे खाऊ खातात. शेतकरी म्हणतो की तुम्ही सगळे सर्वश्रेष्ठ आहे. या पुस्तकामधून मला म्हणजे सगळे सर्वश्रेष्ठ असतात, म्हणजे एक पण नाही असं सर्वश्रेष्ठ नसतंय, सगळेच सर्वश्रेष्ठ असतात, सर्वांमध्येच गुण असतात. हे पुस्तक जसं मला समजलं तुम्हाला पण समजेल. धन्यवाद.